जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता लवकरच जाहीर होणार आहे. पण आता काही महिलांना 6वा हप्ता भेटणार नाही. कोणत्या महिलांना लाभ भेटेल आणि कोणत्या महिलांना लाभ भेटणार नाही याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून ही योजना अनेक कुटुंबांसाठी मोठा आधार ठरत आहे. लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे आणि त्यांना स्वावलंबी बनवणे हा आहे. अनेक वेळा ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी मिळत नाहीत किंवा शहरांमध्ये देखील कमी उत्पन्नावर उपजीविका चालवावी लागते. अशा परिस्थितीमध्ये महिलांना आर्थिक आधार देऊन त्यांचे कुटुंब सुरक्षित बनवणे हाच या योजनेचा मुख्य हेतू आहे. सरकारने या योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र महिलांना 5 हप्ते वितरित केले आहेत. प्रत्येक हप्ता वेळेवर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. मात्र आता लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्त्यासाठी सरकारने पात्रतेच्या अटी अधिक कठोर केल्या आहेत. ज्या महिलांनी चुकीची माहिती दिली आहे किंवा योजनेसाठी पात्र नसताना देखील अर्ज केला आहे त्यांना 6व्या हप्ता मिळणार नाही. महिलांचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी जोडलेले असणे अनिवार्य आहे. अर्जामध्ये दिलेली माहिती खरी आणि प्रामाणिक असावी. महिलांचे वार्षिक उत्पन्न शासनाने सुनिश्चित केलेल्या मर्यादेपेक्षा अधिक असू नये. योजनेचे नियम आणि अटी पूर्ण करण्यासाठी वेळेत सर्व कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. पात्रतेच्या अटींची पूर्तता करताना काही महिलांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अनेक जणींना आधार कार्डशी संबंधित समस्या, बँक खाते, आधार लिंक, DBT seeding आणि कागदपत्रांच्या अपूर्णतेमुळे योजना मिळण्यात विलंब होत होता. सरकारने या समस्यांवर उपाय म्हणून मदत केंद्रे स्थापित केली आहेत. योजना सुरू करतेवेळी लाभार्थी महिलांची पात्रता योग्य प्रकारे तपासली गेली नव्हती. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेच्या 6व्या हप्त्यासाठी फेर तपासणी सुरू करण्यात येणार आहे असे देखील सांगण्यात आले आहे. तपासणीमध्ये आताच सांगितल्याप्रमाणे जर महिला अपात्र ठरल्या तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता दिला जाणार नाही. सोबतच त्यांना योजनेतून काढून देखील टाकले जाणार आहे आणि सरकारची फसवणूक केल्या कारणाने दंड देखील दिला जाऊ शकतो. लाडकी बहीण योजना गरीब महिलांसाठी सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे गरीब गरजू महिलांनीच या योजनेचा लाभ घ्यावा हा शासनाचा हेतू आहे. म्हणूनच अपात्र महिलांची नावे योजनेमधून गाळली जाणार आहेत. या योजनेमुळे अनेक महिलांना त्यांच्या आर्थिक गरजा भागविण्यासाठी मदत झाली आहे. योजनेच्या निधीचा वापर काही महिलांनी व्यवसाय सुरू करण्यासाठी केला तर काहींनी कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी केला. विशेषतः ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना एक आशेचा किरण ठरली आहे. महिलांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसे खर्च करता येतात. छोट्या व्यवसायांसाठी भांडवल देखील उपलब्ध झाले आहे. महिलांनी बचत गट तयार करून सामूहिक प्रगती देखील साधली आहे. सरकारने या योजनेची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. तर मित्रांनो, आता राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला या 2 कोटीपेक्षा जास्त आहेत आणि आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता देखील 1500 वरून 2100 रुपये करण्यात आला आहे. त्यामुळे सरकारचे ओझे वाढले आहे. हेच ओझे थोडे कमी करण्यासाठी अटी कडक करण्यात आल्या आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.